नमस्कार मित्रांनो, वज्रगड भाग 2 मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मागच्या भागात आपण या गडाच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतमध्ये प्रवेश केला होता आणि आपण काही वास्तू पाहिल्या होत्या. तर या भागात आपल्याला संपूर्ण उरलेला वज्रगड पाहता येणार आहे. वज्रगड हा पुरंदरचा उपदुर्ग आहे. पूर्वी पुरंदरला इंद्रनील पर्वत व वज्रगडाला रुद्रमाळ पर्वत अशा नावाने ओळखले जात होते. एकाच सह्याद्रीच्या डोंगररांगेत असले तरी हे दोन्ही मजबूत बांधणीचे दुर्ग वेगवेगळे गणले जातात. इसवी सन 1384 मध्ये मुघल सुलतान तुघलकाच्या काळात रुद्रमाळ म्हणजेच वज्रगड येथे ठाणे बांधले गेले होते. त्यानंतर बहमनी राज्य संस्थापक हसन गंगूचा मुलगा पहिला मोहम्मद याने येथे काही बांधकाम केले होते. एक बुरुज आणि एक दरवाजा हे बहमनी दुर्गाचे वैशिष्ट्य या ठिकाणी जपले गेले आहे. आता पाहूया वज्रगडाचा इतिहास. वज्रगड व पुरंदर हे किल्ले 1665 पर्यंत स्वराज्यात होते. तर या काळात औरंगजेबाने त्याचा कडवा सरदार मिर्झा राजे जयसिंग व दिलेरखानाच्या सैन्याला स्वराज्यात पाचारण केले होते. यांच्या सैन्याने पुरंदर व वज्रगडाला वेढा घातला होता. त्यातील वज्रगड हा पुरंदरपेक्षा काकणभर लहान असल्याने त्यावर आधी तोफांचा भडीमार करायचे त्यांनी ठरवले. मुघल सैन्याकडे अब्दुल्ला खान, फतेह लष्कर व माहिली अशा 3 अजस्त्र तोफा होत्या. एप्रिलच्या पहिल्याच आठवड्यापर्यंत वज्रगडाची लढाई चांगलीच रंगली होती. दिलेरखानाच्या त्या तोफा त्यांना उंच चढवून वज्रगडाच्या तटावर रोखायच्या होत्या. 3 दिवसाच्या अथक परिश्रमानंतर पहिली तोफ निश्चित स्थळी पोहोचली. त्यानंतर आणखी 2 तोफाही वरती पोहोचल्या. या तोफांचा एकाच बुरुजावर हल्ला करत 13 एप्रिल या दिवशी त्या बुरुजाने मान टाकली व मुघलांनी वज्रगडावर प्रवेश केला. आतील सैन्याने त्यांना प्रतिकार केला, पण त्यांना फार काळ प्रतिकार करता आला नाही. दुसऱ्या दिवशी मराठ्यांनी पराभव स्वीकारला. त्यांना बंदी बनवून मिर्झा राजे जयसिंगकडे पाठवण्यात आले. मुरलेल्या मुत्सद्याने त्याने सगळ्यांना बिनशर्त सोडून दिले. पुरंदरवरच्या शिबंदीनेही स्वतःचा जीव वाचवण्यासाठी गड सोडून द्यावा यासाठी त्याने हा मोठेपणा दाखवला होता. 14 एप्रिल 1665ला वज्रगड पडल्यानंतर आता तोफांचा भडीमार झेलण्याची पुरंदरची पाळी होती. दिलेरखानाने त्याच्या तोफखान्याच्या प्रमुखाला व सैन्यातील वीरांना सन्मानित केले. तोफखान्याच्या अचूक माऱ्यामुळेच वज्रगड त्यांना मिळवता आला होता. या घटनेनंतर दिलेर खानाने आपला मोर्चा पुरंदरकडे वळवला. पुरंदरवर तो तोफानी तुफान हल्ला करू लागला. याच दरम्यान मोरारबाजींनी थेट गडावरील काही निवडक मावळे सोबत घेत दिलेर खानावरच हल्ला चढवला. या भीषण लढाईमध्ये स्वामीनिष्ठ मोरारबाजींनी प्राणांची शर्त केली व अखेरच्या श्वासापर्यंत त्यांनी पुरंदर लढता ठेवला. मित्रांनो, ही वार्ता शिवछत्रपतींना कळताच शिवछत्रपतींनी स्वराज्याचे नुकसान टाळण्यासाठी नाईलाजाने मोगलांशी तह केला आणि याच तहामध्ये मिर्झा राजे जयसिंग या मोगल सरदाराला शिवछत्रपतींना 23 किल्ले स्वराज्यातील द्यावे लागले. तर हा होता वज्रगडाचा इतिहास. तर आता आपण उरलेला किल्ला पाहूयात.
हर हर छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
महादेव, जय जय शिवराय. शिवछत्रपतींच्या काळापासूनच रामोशी लोक गडकिल्ल्यांच्या संरक्षणाची जबाबदारी पार पाडत. त्यातील काहींना किल्लेदारी देखील मिळत असे. त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांना आपला आदर्श मानून 1818 नंतर भारतात स्वातंत्र्यासाठी इंग्रजांविरुद्ध लढणारे व पहिले क्रांती करणारे आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या पूर्वजांकडे पुरंदर व वज्रगड किल्ल्याची जबाबदारी होती. त्यामुळे त्यांचा या गडाशी असणारा इतिहास या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. मित्र, वज्रगडावरती आपण या पाठीमागील राजगादी म्हणून एक भल्या मोठ्या कातळांचा टप्पा आहे, त्याच्यावरती जाणार आहोत, ज्या ठिकाणी राजे उमाजी नाईक आपल्या सवंगड्यांसोबत बसत होते. तर आता आपण ती ऐतिहासिक जागा बघणार आहोत. तर चला.
ही जी राजगादी आहे त्याला चढण्यासाठी पूर्वीच्या बाजूने एक अशी वाट आहे. त्या ठिकाणी आपले राजे त्या मार्गाने वरती जाऊन दगडी सिंहासनावरती बसायचे. ते तुम्हाला मी दाखवत आहे. चला तर मग.
बघा किती अवघड आहे टप्पा.
आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची जी दगडी सिंहासनावरची राजगादी होती मित्रांनो, ती मित्रांनो ही राजगादी आहे. या राजगादीवरती बसून राजांनी इंग्रजांविरुद्ध 14 वर्ष असा बलाढ्य लढा दिला. आणि मित्रांनो, खऱ्या अर्थाने ही संपूर्ण अख्खं वतन आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या वडिलांना दादूजी नाईकांना देण्यात आलेलं आहे.
आपल्याला विशाल भाऊंनी या राजगादीविषयी आणि उमाजीराजांच्या दगडी सिंहासनाविषयी माहिती दिली. तर मित्रांनो, माझं एवढंच सांगणं आहे तुम्हाला की या ठिकाणी राजे उमाजी नाईक बसत होते आणि या पवित्र ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. आता आम्ही जो कडा चढला तो अतिशय खतरनाक पद्धतीचा कडा होता. आमचा प्रयत्न हाच आहे की तुमच्यापर्यंत जास्तीत जास्त उमाजीराजांचा इतिहास पोहोचावा.
मावळा
मित्र हो, आपण सध्या आहोत हा वज्रगडाचा बालेकिल्ला असून बालेकिल्ल्याच्या बाजूची तटभिंत आपल्याला दिसते आणि आत्ताच आपण हा राजगादीचा टप्पा चढून पार करून खाली आलोय. आणि आता आपल्याला विशाल भाऊ जी बालेकिल्ल्याची कमान आहे जिथून माचीकडे जाता येतं ते आपल्याला दाखवत आहेत.
ही आहे किल्ले वज्रगडाचा बालेकिल्ला, जिथून आपण चढाई स्टार्ट होतो, ती कमान आहे.
मित्र तुम्ही बघू शकता या कमानीचे आपल्याला बांधकाम पाहायला मिळतंय आणि इथं पण पूर्वी दरवाजा असू शकतो आणि इथूनच बालेकिल्ल्यावर प्रवेश केला जात असायचा. तर तुम्ही बघू शकता हेच ती बालेकिल्ल्याकडे जाणारी बालेकिल्ल्याची कमान. आणि आता आपण या बाजूला असणाऱ्या झाडीमध्ये म्हणजेच वज्रगडाची माची, ज्यावरती राजे उमाजी नाईक यांची तालीम आणि एक हनुमान मंदिर तसेच इतर काही पाण्याचे टाके आहेत ते आता आपण बघूया. चल मग.
हा किल्ले वज्रगडाचा बालेकिल्ल्याचा जो बुरुंज आहे ही तटबंदी आहे. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही ह्या केवढ्या तोडीत अशा मोठ्या तोडी मित्रांनो, ही बांधकाम करण्यासाठी किती मेहनत करावी लागली असेल तुम्ही पाहू शकता. हे आता ढासळलेलं आहे पावसाने. आणि
आणि ह्याने आपल्या दारू गोळा
हा ज्यावेळेस मुघल इकडे आलती त्यांनी पहिला वज्रगड ताब्यात घेतला. त्यानंतर त्यांनी तोफेच्या माराने ह्या का आपले बुरुंज त्यांनी पाडले होते.
आणि मग पुरंदर घेतला.
हा, मग नंतर पुरंदर ताब्यात घेतला.
आणि छत्रपती शिवरायांना तह करावा लागला होता, त्याला कारणीभूत हाच किल्ला आहे. आता आपण आहोत वज्रगडाच्या वरती असणाऱ्या या माचीवरती आणि याच ठिकाणी तुम्ही बघा कातळात खोदलेलं हे आपल्याला भलं मोठं एक टाका दिसतंय आणि पलीकडे सुद्धा दोन टाका दिसत आहेत. पूर्वी जसं होतं आपल्याला आहे तसं दिसतंय, फक्त काही प्रमाणात पडझड झालेली आहे. वज्रगडाचा बालेकिल्ला आणि हा बघा माचीवरती असणारा हा पाण्याच्या टाक्यांचा समूह, 3 ते 4 टाक्या आपल्याला दिसत आहेत आणि भव्य अशी टाकी कातळात खोदलेली. मित्र, खरंच हे दृश्य मनमोहक आहे. आपले शिवछत्रपती, शंभू छत्रपती आणि अनेक मावळ्यांनी या टाकीतील पाणी प्राशन केलं असेल. अतिशय थंड पाणी आहे मित्र.
मित्रांनो, या ठिकाणी आल्यानंतर आपण बजरंगबलीला स्नान घालून दर्शन घेऊन आपण राजे उमाजी नाईकांची तालीम पाहणार आहोत.
हनुमानांचं मंदिर हे बघू शकता तुम्ही. विशाल भाऊ आता हनुमानांना स्नान घालत आहेत. बजरंग बली की जय. 7 ते 8 फुटाची ही महाबली हनुमानांची मूर्ती आहे, बघू शकता तुम्ही. गड किल्ल्यांवर काय यायचं तर हे बघा आपले हनुमान, महाबली हनुमान, अशी सुंदर सुंदर पाण्याची टाकी, आपल्या पूर्वजांनी लढवलेली ठिकाणं, ज्या ठिकाणी त्यांचं रक्त सांडलं ते सर्व ऐतिहासिक आणि आपल्या सर्वांसाठी पूजनीय असणारे ठिकाणं पाहण्यासाठी घामाघूम होऊन देखील आम्ही या सुंदर गडकिल्ल्याचा फिरण्याचा आनंद घेत आहे.
मस्त काम झालं बरं का.
आपला सोबती मित्रांनो गुंड्या नावाचा हा श्वान आहे आणि खंडोबा देवाचं वाहन आहे, गुरुदेव दत्तांचं वाहन आहे आणि भैरवनाथाचं. तर हे श्वान आपल्याला नेहमीच अशा अवघड वाटेवरती साथ देत असतात. पायच ठेवा मग, हां तसं खाली ठेवा, चालतंय तसं. महाबली हनुमान की जय.
हनुमानाची. तर या ठिकाणी आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक इथं वरती पुढं तालीम आहे. दादोजी नाईक त्यांना याच तालमीमध्ये सराव देत असायचे आणि त्या ठिकाणी सराव झाल्यानंतर हे समोर पाहू शकता, हे पाण्याचं तळ आहे. या तळ्यामध्ये आंघोळ करून राजे रोज नीतिनियमाने बजरंग बलीच्या पाया पडूनच पुढच्या मार्गाने जायचे. भव्य दिव्य अशी मूर्ती आहे दगडामध्ये कोरलेली.
जय बजरंग,
जय बजरंग बली, हर हर जय श्रीराम,
महादेव, जय श्रीराम, जय हनुमान. त्या मंदिराला प्रदक्षिणा घालतोय. चला आता तालमीकडे जाऊया उमाजीराजेंच्या. मित्र हो, हीच ती आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईकांची तालीम. तर तुम्ही बघू शकता दगडी बांधकामाची छत असलेली, दुरुस्त केलेलं दिसतंय छत आहे ना. हर हर महादेव. मित्र, या वास्तूचं इथपर्यंतचं बांधकाम हे जुन्या काळातलं आहे आणि वरचं छत आहे हे दुरुस्त केलेलं दिसते आपल्याला सिमेंटने. मित्र हो, हीच आहे ती राजे उमाजी नाईक यांची व्यायामाची तालीम. म्हणजेच या तालमीच्या परिसरात व्यायाम केला जायचा आणि या वास्तूमध्ये सर्व तालमीसाठी लागणारी जी साधने असतात ती इथं ठेवली जायची. तर याचं बांधकाम तुम्ही बघू शकता कशा प्रकारचं आहे, शिवकालीन.
ओम नमः शिवाय.
या ठिकाणी उमाजी राजांचे वडील दादोजी नाईक या तालमीमध्ये राजांचा व्यायाम घेत असायचे. तर तुम्ही पाहू शकता खाली अशा तोडी हाताळलेल्या आहेत सगळ्या आणि वरचं छत्र आहे चुनखड्यामध्ये आणि दगडामध्ये सगळं संपूर्ण बनवलेलं आहे. या ठिकाणी उमाजी राजांनी शरीर आपलं इतकं पिळदार बनवलं की त्यांनी इंग्रजांविरुद्ध बलाढ्य असा 14 वर्ष लढा दिला. तर मित्रांनो, आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांचं ऐतिहासिक अशी तालीम आहे आणि या ठिकाणी तालमीचं पावित्र्य राखण्यासाठी ही आपल्या सैनिकांनी या ठिकाणी पिंड बसवलेली आहे, जेणेकरून या ठिकाणी कोणीही गैरप्रकार करू नये म्हणून या ठिकाणी पिंड बसवण्यात आलेले आहे.
गैरप्रकार तर तुम्ही बघितलं, आपल्याला विशाल भावनी या ठिकाणी असणाऱ्या आतील शिवलिंगाविषयी माहिती दिली आणि या मूर्तीला आपण पूजन करणार आहोत. हो, आपण तसं पण जय राजे उमाजी.
आज या ठिकाणी आमचे मित्र आनंद भाऊ शेडतुरे त्यांनी स्वतःच्या हातातून एवढी सुंदर अशी मूर्ती बनवलेली आहे आणि या वज्रगडावरती आणून तालमीमध्ये ज्या ठिकाणी आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांनी या तालमीमध्ये व्यायाम करून शरीर असं पिळदार बनवलं, या ठिकाणी त्यांनी प्रथमच राजांची मूर्ती आणण्याचा प्रयत्न केला. त्यांना आमच्या कुटुंबाच्या वतीने खूप खूप धन्यवाद.
मित्रांनो, आत्ता आपण जी वास्तू पाहतोय ही एक खोलीसारखी रचना असणारी वास्तू आहे. तर काहींच्या मते हे रुद्रेश्वर महादेवाचे मंदिर आहे. पण मित्रांनो, मंदिराचा मुख्य दरवाजा कधीही मध्यभागी असतो. तर या मंदिरावरती कोणतेही कोरीव काम किंवा एखाद्या देवाची प्रतिमा वगैरे येथे कोरलेली आपल्याला दिसत नाही. यावरून ही वास्तू नक्कीच वेगवेगळ्या राजवटीत वेगवेगळ्या कारणासाठी वापरली गेली असेल असा तर्क करता येतो. मित्र, आपण तालीम बघितली आणि आता आपण या किल्ल्याच्या काही इतर वास्तू बघणार आहोत. मित्र, आपल्याला इथं आणखी एक कातळातील टाक दिसतंय. हे बघा, पाणी आहे त्याच्यात आजही, पण बऱ्याच प्रमाणात निवडुंगाची वगैरे झाडं वाढलेत त्याच्या बाजूने, त्यामुळे आपल्याला स्पष्ट पाहता येत नाही. चला आपण पुढे जाऊया गडाच्या माचीच्या टोकावरती.
चल मोती, मोती चल. मित्र हो, तुम्ही बघू शकता आपल्याला हा गुंड्या नावाचा आपला श्वान मित्र आपल्याला आपल्या अगोदर जाऊन त्या ठिकाणाचा अंदाज घेतोय आणि आपण त्याच्या मागोमागच चाललोय. आणि हे बघा, ही आहे वज्रगडाची माचीची तटभिंत आणि त्यावरती आपले इथून मावळे चालत होते. अशी दूरवरपर्यंत आपल्याला माचीची तटभिंत दिसते.
तर तालमीच्या पुढे आल्यानंतर आपल्याला समोर भैरवगड म्हणून पाहायला मिळेल. आणि भैरवगडाच्या इथे खाली ह्या झाडांमध्ये एक डॉक्टर होता पहिला वैद्य, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून पर आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांच्या काळात पर्यंत असे म्हणजे त्यांचे घराणेशाही होते वैद्य आयुर्वेदिक.
वैद्य, आयुर्वेदिक औषध
मित्रांनो, या ठिकाणी प्यारलेचा जर एखादा पेशंट आला त्याला खालून उचलून आणायचे खांद्यावरती आणि जाता की इथून माणूस गडी चालत जायचा.
या झाडीत तिथं
हा, या झाडे त्यांचं घर आहे.
झाडपाल्यांचं औषध देऊन असं योद्ध, जखमी योद्ध किंवा
हा, जखमी योद्धा नीट करायचे नुसते झाड पाल्यावरती. या ठिकाणी हनुमान द्रोणागिरीचा पर्वत घेऊन चालले होते आणि त्यातील काहीसा भाग मित्रांनो या पुरंदर पर्वतावरती ढासळला. आणि या ठिकाणी सर्व वनस्पती आयुर्वेदिक आणि औषधी वनस्पती आहे, त्यामुळे या ठिकाणी जुना असा वैद्य होता. ते वैद्य औषध देऊन, वनस्पतीचं औषध देऊन लढणारे योद्धे.
त्यांचं नाव माहिती आहे का आपलं?
हा, सोनबा हा हा
सोनबा नावाचे वैद्य आणि लढणाऱ्या वीरांना जखमा त्यांच्या भरून
हा लढणाऱ्या वीरांच्या जखमा भरण्यासाठी त्यांना आयुर्वेदिक औषध करून लवकर बरे करायचे. प्रसिद्ध डॉक्टर.
प्रसिद्ध, पण त्या काळात प्रसिद्ध होते
हा, अजूनही त्यांचे वंशज सासवडमध्ये आपलं आयुर्वेदिक दवाखाना त्यांनी टाकलेला आहे. ते तुम्हाला कधी आयुर्वेदिक काय औषधं पाहिजे नसेल तर सासवडमध्ये तुम्हाला उपलब्ध होतील.
सासवडमध्ये.
मित्रांनो, आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांना वतन मिळालं होतं. तर हे बहिरावाडीचं 17 एकराचं वतन आहे, ते काळ भैरवनाथाच्या नावाने देवासाठी अर्पण केलेलं आहे. त्याला आज सुद्धा भैरावाडीतली माणसं नायकाचा कडा म्हणून ओळखतात.
तिथून कुठलं कळलं आपल्याला, कुठल्या भागात?
हा, भैरवगड आहे ना, त्या गडाचा जे पुढचा कडा दिसतोय का, हा ते नायकाचा कडा म्हणून त्याला आज सुद्धा प्रसिद्धच आहे.
हां, कडा खालचा. हां, बरं.
हे बघा, माचीवरती असणारा हा बुरुजाचा भाग. बघा, आपल्याला हा बुरुज दिसतोय, वज्रगडावरच्या माचीचा बुरुज. तर असे वज्रगडाला ठिकठिकाणी बुरुज बांधून या ठिकाणी संरक्षण दिलेलं होतं. हे बघा, तटबंदीचं बांधकाम दिसतंय आपल्याला इथं
आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांचे वडील दादोजी नाईक यांच्या पूर्वजांना आणि भांडवलकर, चव्हाण, खोमणे आणि सर्वच रामोशी वीरांना या ठिकाणी वतन देण्यात आलेलं आहे.
यांच्या पूर्वजांना. ते आजही आपल्याला कागदोपत्री
कागदोपत्री आजही आपल्या नावावरती आहे ती.
हा वज्रगड. आणि आपण याच मार्गाने स्मारकाच्या बाजूने वरती आलो या सोंडेवरून. तर तुम्ही बघा हा परिसर.
मित्रांनो, आपण आता वज्रगडाच्या पूर्वीच्या बाजूच्या बुरुजापाशी आलेलो आहोत आणि या ठिकाणी किल्ले वज्रगडाचा जे चोरवाट आहे, ज्या ठिकाणी आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक या गुप्त मार्गाने पुढं पसार व्हायचे, ते ठिकाण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
हे बघा, आता आपण चोरवाट बघायला चाललोय आणि अतिशय या गर्द झाडीत ही चोरवाट आहे. आणि हे बघा, विशाल भाऊ अडचणीतून वाट काढताय. हे बघा, इथे उतरण्यासाठी तुम्ही बघू शकता आपल्याला या अडचणीत यावं लागतंय. सांग
मित्रांनो, पूर्वीच्या बाजूचा जे बुरुज आहे त्या ठिकाणी ही चोरवाट आहे. मित्रांनो, या ठिकाणी इथल्या स्थानिक लोकांचे गुरं पहिली किल्ला मोकळा होता त्यावेळेस गुरं पडायची ह्याच्यात, त्यामुळं त्या लोकांनी ही दगडी टाकून ती सगळं बुजून टाकलेलं आहे, नाही तर हे पूर्ण चालू वाट होती अशी.
बर, डायरेक्ट कड्या जाता येत.
हा कड्या कडा मानायचा कडा आहे ना, त्या ठिकाणी तिकडे जाण्याचा मार्ग होता.
बुरुजाच्या आतल्या भागात छुपा रस्ता आहे मित्रांनो हा, तुम्ही बघू शकता अडचणीच्या भागात चोर दरवाजा. मित्रांनो, विशाल भाऊंनी तुम्हाला सांगितलं की यामध्ये गुरं पडत होती स्थानिक लोकांची, इथे येणाऱ्या गुरे चारायला येणाऱ्या लोकांची. पण तुम्ही बघू शकता आपल्याला अशी चोरवाट राजमाची किल्ल्यावरती जो लोणावळा, पुणे लोणावळ्याच्या जवळ आहे राजमाची किल्ला, त्यावरती अशी चोरवाट पाहायला मिळते आणि ही सध्या बंद केलेली आपल्याला चोरवाट बघायला मिळते. मी थोडंसं तुम्हाला आतून दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर हे बघा, चोरवाटेत या पायऱ्या असाव्यात आणि उतरणाऱ्या व्यक्तीच्या डोक्याला लागू नये म्हणून त्या पद्धतीने या टप्प्याटप्प्यात कोरलेलं दिसतंय बघा आपल्याला, हे डोक्याला लागू नये म्हणून. तर ही होती ती वज्रगडावरची चोरवाट. चला आता आपण उरलेले अवशेष बघूयात. याला जे पांढरे काटे आहेत मित्रांनो, हे जर आपल्याला चुकून जरी आपला हात यावर स्पर्श झाला तर आपल्याला भयंकर प्रमाणात खाज सुटू शकते आपल्या हाताला. तर या झाडापासून फक्त सावध राहा. हे बघा, विशाल भाऊ आत्ता चाललेत या बुरुजावरती जाणाऱ्या जुन्या काळातील शिवकाळातील पायऱ्या होत्या आणि या बुरुजाला जंग्या आहेत बघा. या बघा पायऱ्या बघा, हे दगड या बुरुजाचेच आहेत. सांग
हो, कुत्रा खाली
टाका की. आता आपण येऊन पोचलोय टोकावरती.
एवढा गेला ना.
हे बघा, आपण या ठिकाणाहून या माचीला जी संरक्षित करणारी जी तटभिंत आहे या बुरुजाच्या बाजूने असणारी, इथे आलेलो आहे.
या ठिकाणी आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक आणि त्यांचे सवंगडी कुस्तीचा डाव आणि कुस्ती या ठिकाणी शिकले, या ठिकाणी खेळले, या मातीत बनले. ती ऐतिहासिक ठिकाण आहे. या ठिकाणी हा आखाडा, या ठिकाणी पहिली लाल माती होती, आता वरून दगडी माती पडून सगळं बुजून गेलेलं आहे.
आखाडा
हा राजांचा इतिहास आहे. या तालमीमध्ये त्यांनी देह आपलं असं पिळदार बनवलं होतं. तुम्ही पाहू शकता हा संपूर्ण आखाडा.
गोल आहे. हा वज्रगडाचा अखेरचा बुरुज आणि हाच तो गोल आखाडा जिथं शूरवीर योद्धे कुस्तीचा व्यायामाचा सराव करत असेल त्याला आखाडा म्हणलं जातं.
राजे उमाजी नाईक यांचा आखाडा आणि हा वज्रगडाच्या पूर्व बाजूचा बुरुज. मित्रांनो, सध्या आपण जो आखाडा दाखवला तो पूर्व बाजूच्या बुरुजाला केलेला चिलखती तटबंदीचा एक भाग आहे. मित्रांनो, ब्रिटिश काळात अनेक क्रांतीवीरांनी आपल्या स्वराज्यातील गडकिल्ल्यांचा वेगवेगळ्या प्रकारे वापर केला होता. त्याचंच हे एक उदाहरण आखाडा.
आता हे शेवटचा बुरुज आहे आणि इथून पुढं त्या साईडला जेजुरी आहे. आणि ह्या बुरुजावरून खाली उतरल्यानंतर हे पुढचा जो कडा आहे ना तो मानाई देवीचा कडा आहे. ही संपूर्ण झाडे या जंगलामध्येच आपले आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांचा वास्तव्य असायचं. या ठिकाणी परिंचे, पानवडी, बहिरावाडी ही संपूर्ण गावं या डोंगर रांगेमध्ये आहेत. राजांचा खऱ्या अर्थाने समोरच साकुर्डे म्हणून डोंगर आहे, त्या ठिकाणी सुद्धा मित्रांनो राजांचं जास्त वास्तव्य त्या ठिकाणी असायचं. त्याही ठिकाणी राजांचं ऐतिहासिक ठेवा आहे, भुयार आहेत, तळघर आहे. चला.
मित्रांनो, आपला वज्रगड किल्ला संपूर्ण पाहून झालेला आहे आणि या वज्रगडावरची आपण संपूर्ण माहिती, ठिकठिकाणी असणाऱ्या ऐतिहासिक गोष्टी किंवा तेथील महत्त्व मी तुम्हाला आणि विशाल भाऊ आणि सचिन भाऊंनी संपूर्ण व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि 5 ते 6 तासांचा आमचा हा प्रवास आम्ही या व्हिडिओद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सोबत कमेंटही करायला विसरू नका. चला भेटू नवीन अशा एखाद्या सुंदर व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय, येळकोट येळकोट, जय मल्हार.
जय मल्हार,
आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांचा विजय असो.
विजय असो.
चला.